तर मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला वेबसाईट वरती यायचं आहे महाडिस कॉम स्लॅश सोलर एम एस के पी वाय इंडेक्स या वेबसाईट ची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजना उजव्या साइड ला येऊन याची लँग्वेज तुम्ही बदलू शकता मराठी लँग्वेज आपण करूयात त्यानंतर इथे दोन नंबरचा ऑप्शन योजनेची माहिती योजनेची माहिती ऑप्शन वरती क्लिक करून मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची ठळक वैशिष्ट्ये आणि लाभार्थ्याची निवड निकष या सर्व माहिती इथे दिले ही सर्व माहिती एकदा वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर अर्ज करायचा आहे तुम्ही ही सगळी माहिती वाचून घेतलेली असं मी समजतो यामध्ये आपण वेळ वाया घालवणार नाही डायरेक्ट अर्ज कसा करायचा ते पाहूयात चार नंबरचा ऑप्शन लाभार्थी सुविधा वरती क्लिक करायचं इथे तीन ऑप्शन दिसतील अर्ज करा अर्जाची स्थिती पहा आणि देयकाची रक्कम भरणा करा आपल्याला आता नवीन अर्ज करायचा आहे त्यामुळे आपण अर्ज करा हा जो पहिला ऑप्शन वरती क्लिक करायचा आहे अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल ज्यामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये इंग्लिश किंवा मराठी तुम्ही इथे लँग्वेज सिलेक्ट करू शकता आपण मराठी इथे लँग्वेज सिलेक्ट करूयात हे झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला सगळे माहिती दिसेल आता हे पहा पारेशन विरहित सौर कृषीपंप ऑनलाईन अर्ज नमुना ए वन तुमच्यासमोर ओपन झालेला आहे आता काय काय माहिती भरायची ते पहा इथे आलेले आहे पैसे भरून प्रलंबित कृषीपंप वीज जोडणी ग्राहक तपशील असं विचारलेलं आहे जर प्रलंबित ग्राहक तुम्ही असाल तर इथे ऑप्शन तुम्ही टिक करू शकता आणि तुमचा जो काही ग्राहक क्रमांक आहे वीज जोडणी ग्राहक क्रमांक असेल तो टाकून तुम्ही इथे माहिती भरायची आहे पण भरपूर जणांकडे हे नसणार आहे तर हे तुम्ही सोडून द्या जे पैसे भरून प्रलंबित असतील तर त्यांच्यासाठी हा हो ऑप्शन आहे तर हे आपण सोडून देऊयात कारण आपण प्रलंबित ग्राहक नाही आपल्याला अर्ज करायचा आहे तर ज्यांचे प्रलंबित आहेत ते तुम्ही हे भरा त्यानंतर खाली या खाल्यानंतर आता फॉर्म भरण्यासाठी अर्ज वैयक्तिक आणि जमिनीचा तपशील त्यानंतर पहिल्यांदा आहे आधार कार्डचा क्रमांक आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे कस्टमरचा ज्या व्यक्तीचा तुम्ही फॉर्म भरताय त्यानंतर मागील त्याला सोर कृषी पंप योजनेचं नाव तुम्हाला दिसेल आणि त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे आता इथे जिल्हा निवडताना ज्या ठिकाणचा सातबारा आहे ज्या ठिकाणी सोलर पंप बसवायचा आहे तर इथे आपल्याला तो जिल्हा आणि त्यानंतर तो तालुका त्यानंतर गावाचं नाव ज्या गावामध्ये आपल्याला ज्या शेतामध्ये सौर कृषी पंप बसवायचा आहे त्या गावाचं नाव इथे टाकायचं आहे गावाचं नाव जर इथे सिलेक्ट केलं तुम्ही आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने एरर आला की डार्क वॉटरशेड परिसरात जमीन आहे त्यामुळे आपल्याला एमओनओसी जे आहे ते, ते लागणार आहे तर डार्क वॉटरशेड म्हणजेच पाण्याचं क्षेत्र जे असतं तर त्यानंतर तुम्हाला कागदपत्रामध्ये हे द्यावं लागेल तसेच पुढे गेल्यानंतर आपल्याला मुख्य संरक्षण क्रमांक गट क्रमांक विचारेल तर सातबारवरती जो गट क्रमांक आहे तो गट क्रमांक इथे टाका त्यानंतर इथे उपगट क्रमांक हा गट क्रमांक पुन्हा एकदा इथे निवडायचा आहे त्यानंतर शेतीचा प्रकार विचारला जाईल आता ही तुमची शेती कशी आहे स्वतःच्या मालकीची असेल तर सेल्फ सिलेक्ट करा जर शेअर्ड असेल सामायिक वगैरे असेल किंवा शेअर केली असेल तर तुम्ही शेअर सिलेक्ट करू शकता त्यानंतर जमीन मालकाचं नाव आता या गट मध्ये तुमचं नाव म्हणजे शेतकऱ्याचं जे काही नाव आहे ज्या व्यक्तीचा फॉर्म भरताय ते नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर जमिनीचं एकूण क्षेत्रफळ एकर मध्ये तुम्हाला ऑटोमॅटिकली इथं येईल ही माहिती बरोबर आहे का ऑटोमॅटिक आलेली ती चेक करायची आहे त्यानंतर आता आपल्याला अर्जदाराचं नाव त्यानंतर अर्जदाराच्या वडिलांच्या किंवा पतीचे नाव आणि अर्जदाराचं आडनाव अशा प्रकारची इथे माहिती भरायची आहे पहिल्यांदा अर्जदाराचं नाव टाकायचं आहे त्यानंतर अर्जदाराच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव आणि त्यानंतर आडनाव अशी माहिती इथे टाईप करायची आहे त्यानंतर लिंग विचारलाय पुरुष आहात का स्त्री आहात मेल फिमेल अदर हे ऑप्शन सिलेक्ट करायचं त्यानंतर जात वर्गवारी एस सी एस टी ओबीसी जनरल सर्व ऑप्शन दिलेले आहेत एन टी मध्ये येत असाल तर ओबीसी सिलेक्ट करा तर अशा पद्धतीने कॅटेगरी सिलेक्ट करा आणि मोबाईल नंबर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे व्यवस्थित मोबाईल नंबर टाकून घ्या इमेल आयडी असेल तर टाकून द्या नाहीतर सोडून दिला तरी चालेल ही वैयक्तिक माहिती आणि आपल्या जमिनीची माहिती ही भरायची आहे त्यानंतर अर्जदारचा रहिवासी पत्ता व ठिकाण आता ज्या ठिकाणी अर्जदार राहतोय शेतकरी राहतोय त्याचा घर क्रमांक माहित असेल तर टाका किंवा गावाचं नाव सुद्धा टाकू शकता त्यानंतर जिल्हा ज्या ठिकाणी शेतकरी राहतो तो तालुका ज्या ठिकाणी गाव ज्या ठिकाणी गावात राहतो तो गाव अशा पद्धतीने आहे आणि त्यानंतर ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणीचा पिनकोड विचारला जाईल इथे भरपूर असे पिनकोड येत असतील तर व्यवस्थित जो काही पिनकोड असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे त्यानंतर मोबाईल क्रमांक विचारला जाईल मोबाईल नंबर जो असेल शेतकऱ्याचा तो इथे टाकायचा आहे त्यानंतर पॅन कार्ड क्रमांक असे तर हे मॅन्डेटरी नाही तो पॅन कार्ड नंबर नाही टाकला तरी चालेल खाली यायचं आहे खाली आल्यानंतर जलशस्त्रोत्र आणि सिंचनाची माहिती द्यायची आहे पहिला आहे जलस्त्रोत्राचा प्रकार पाण्याचा प्रकार वेल बोरवेल आणि फार्म पॉन्ड जे काही असेल तुम्ही सिलेक्ट करू शकता याची सात बारावरती नोंद असणं गरजेचं आहे ही गोष्ट लक्षात ठेवा बोरवेल आहे का विहीर आहे ते तुम्ही सिलेक्ट करा सिंचनाचा प्रकार काय आहे मायक्रो सिंचन आहे ओपन आहे का, का पाईपने तुम्ही सिंचन करता पाणी देता ते तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर पाण्याची गुणवत्ता निवडायची आहे आता पाण्याची गुणवत्ता निवडा हा ऑप्शन विचारलाय तर यामध्ये विचारलंय हार्ड आहे का पाणी जी गुणवत्ता आहे ती सॉफ्ट आहे तर ते तुम्ही इथे टाकू शकता हार्ड सॉफ्ट यापैकी सिलेक्ट करा त्यानंतर खोली फुटामध्ये सांगितली आहे जे काही जलत्राचा प्रकार आहे समजा विहीर निवडली आहे बोरवेल निवडलंय त्याची जी काही खोली आहे ती फुटामध्ये तुम्हाला इथे टाकायचे त्यानंतर पावसाळी हंगामात जलस्त्रोत्र किती खोली फुटामध्ये आहे हंगामी हंगामात उन्हाळी हंगामात किती फुटामध्ये आहे हे टाकू शकता मॅन्डेटरी नाही आहे नसेल टाकायचं तर सोडून द्या त्यानंतर विद्यमान शेत तलाव आहे का आत्ता जे काही शेत तलाव असेल तर तुम्ही यस करू शकता शेत तलाव नसेल तर नो करू शकता त्यानंतर इथे काही टाकायची गरज नाही खाली या कृषी तपशील आता कृषीचा तपशील म्हणजेच आपण पिकांचा प्रकार मागील वर्षी तुम्ही कोणतं पीक घेतलं होतं खरीप पीक घेतलं होतं का रब्बी पीक घेतलं होतं हा ऑप्शन तुम्हाला विचारला जाईल जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करा त्यानंतर मागील वर्षी पिकांची संख्या किती पिके तुम्ही घेतली होती ती पिके किती घेतली ती टाका त्यानंतर पिकांचा प्रकार शेवटचा ते शेवटच्या वर्षी खरीप पीक घेतलं होतं का रब्बी पीक घेतलं होतं ते तुमच्या हिने तुम्ही टाकू शकता कोणतं पीक तुम्ही घेता किंवा बाराही घेत असेल तर त्यानुसार तुम्ही ते टाकू शकता आणि शेवट ते शेवटचे वर्ष अशा पद्धतीने तुम्ही किती पीक घेतलेली आहेत एक घेतलं असेल दोन घेतलं असेल तीन घेतलं असेल किंवा पाच घेतले असेल त्यानुसार ती संख्या टाकून द्यायची त्यानंतर विद्यमान पंपाचा तपशील द्यायचा आहे विद्यमान पंप वापरता आहे का आता तुमच्याकडे पंप जर तिथं असेल तर यस करायचं आहे आणि विद्यमान पंपचा जो प्रकार आहे एसी आहे का डीसी आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचा आहे उपप्रकार जो असेल सबमेरिन म्हणजे पाण्यावरचा असेल किंवा जमिनीवरचा ते आणि किती एच पीचा आहे डिझेल पंप तसेच यामध्ये कार्यक्षम पंप आहे का नसेल तुम्ही आता कोणताच पंप वापरत नसाल तर डायरेक्टली नो ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे काहीही माहिती भरायची गरज नाही त्यानंतर खाली या आवश्यक पंपाचा तपशील आता तुम्हाला सौर पंप तुमच्या शेतात बसवायचा आहे तर तो डीसी पंप असणार आहे तर डी सी सिलेक्ट करा त्यानंतर आवश्यक पंपाचा उपप्रकार आता तो पाण्या खालचा खाल बसवायचा आहे का जमीन वरचा बसवायचा आहे हे ऑप्शन तुम्हाला दिसतील शेतकऱ्याला विसरून ही माहिती तुम्हाला टाकायची आहे त्यानंतर आवश्यक पंपाची श्रेणी तर इथे वॉटर सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर एच पी मध्ये आवश्यक पंपाची क्षमता आता जेवढी जमीन असेल त्यानुसार तुम्हाला इथे एच पी निवडायला येईल अडीच एका एक पर्यंत असेल तर तुम्ही तीन एच पी अडीच एकरापेक्षा एक जास्त असेल जमीन तर पाच एच पी असे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करता येतील तर तुम्ही हे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता ज्या जमीन धारकाला जो ऑप्शन आलेला आहे तो तुम्ही इथे सिलेक्ट करा त्यानंतर आवश्यक पाणी उपसा लिटरमध्ये टाकायचं आहे किती पाणी उपसा लिटरमध्ये होतो तो टाकल्यानंतर बँकेचा आता तपशील द्यायचा आहे बँकेचा तपशील देताना सर्वात पहिल्यांदा बँकेचा खाते नंबर टाकायचा आहे त्यानंतर खातेधारकाचं पूर्ण नाव शेतकऱ्याचं पूर्ण नाव टाकल्यानंतर आय एफ सी कोड आणि आय एफ सी कोड टाकून बँक तपशील शोधावरती क्लिक करायचंय बँकेचं नाव इथे ऑटोमॅटिकली येणार आहे त्यानंतर एम आय सी आर कोड पासबुकवरती असेल तर हा कोड टाका नाही तर गुगलवरती तुम्ही सर्च करू शकतात शेतकऱ्याच्या ब्रँचचा कोणता एमआरसी कोड आहे त्यानंतर यो शाखेचं नाव टाकायचंय कोणती शाखा आहे आणि शाखेचं गाव वगैरे असेल शाखा कुठे ते टाकल्यानंतर खाली यायचंय खाली घोषणापत्र आहे इथे जे काही अकरा पॉइंट आहेत ते सगळं वाचून घ्यायचे त्यानंतर सर्व माहिती आपली भरलेली आहे ही सगळी वरती तुम्हाला फॉर्म भरलेला आहे सबमिट केलेला सगळी माहिती बरोबर आहे मी सहमत आहे एकदा अर्ज केल्यानंतर मला परत एडिट करता येणार या तिन्ही बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे त्यानंतर आता आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आहेत कागदपत्र तुम्ही पाचशे के पर्यंत अपलोड करू शकता पहिलं कागदपत्र आहे सात बारा उतारा आता सात बारा उतारा तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे डिजिटल सात बारा उतारा डाउनलोड करून घ्या आता त्या सात बारावरती विहीरची नोंद असेल किंवा नलिकाची नोंद असेल तर त्यावरती बोरवेलची नोंद असेल ती बोर नोंद असणं आवश्यक आहे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तसेच आता लक्षात ठेवा एकापेक्षा जास्त नावं जर त्या खात्यामध्ये असतील त्या सातबाऱ्यामध्ये असतील तर तुम्हाला दोनशे रुपयाचे जे काही स्टॅम्प पेपर आहे त्यावरती कागदावरती असणं गरजेचं आहे त्यांचे प्रमाणपत्र म्हणजेच ना हरकत प्रमाणपत्र दोनशे रुपयाच्या स्टॅम्पवरती लागणार आहेत ही गोष्ट लक्षात ठेवा जर सामायिक क्षेत्र असेल तर जर सामायिक नसेल स्वतःच सेपरेट नाव सात असेल तर तुम्हाला लागणार नाही पण जर सामयिक असेल तर ना हरकत प्रमाणपत्र लागेल तर याचा नमुना सुद्धा मी ना हरकत डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे तो तुम्ही डाउनलोड करून घ्या आता इथे मी सात बारा आणि ना हरकत इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे आता सात बारा इथे अपलोड केलेला आहे त्यानंतर आपल्याला आधार कार्ड द्यायचं आहे त्या आधार कार्ड त्यानंतर तीन नंबरला आहे धनादेश प्रत देऊ शकता म्हणजे चेकबुक किंवा पासबुक देऊ शकता मी ते पासबुक देणार आहे सगळी जे डॉक्युमेंट पीडीएफ मध्ये द्यायचे आहेत त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो जो काही शेतकऱ्याचा आहे तो फोटो पासपोर्ट आकाराचा फोटो अशा पद्धतीने सर्व जे काही डॉक्युमेंट आहेत ते पीडीएफ मध्ये अपलोड करायचे त्यानंतर उजव्या साईडला अपलोड बटनावरती आता एक एक क्लिक करायचंय तर शंभर टक्के युअर फाईल हॅज बिन सस्पेंड अपलोडेड दुसरं आहे आधार कार्ड पुढे अपलोड करून केलेलं आहे आपण आता अपलोडवरती क्लिक आहे झालं शंभर टक्के अपलोडेड झालेले त्यानंतर पासबुकवरती अपलोड वरती क्लिक आहे त्यानंतर फोटो अपलोडवरती क्लिक करायचं सगळे डॉक्युमेंट पीडीएफ मध्ये पाचशे केबी पर्यंत तुम्हाला अपलोड करायचे आहेत तर इथे आपले सगळे कागदपत्र अगोदर अपलोड करायचे आणि त्यानंतर अपलोड एका एका बटनावरती क्लिक करून आहे त्यानंतर खाली आता जे काही इतर कागदपत्र आहेत ते लागू असल्यास द्यायचे आहेत जसं की आता पाणी प्रभावित क्षेत्र असेल तर त्या संबंधित नहार दाखला आता याचा जो काही नमुना माझ्याकडे जर असेल तर तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देईल तर ज्यांचं जे काही डार्क वॉटरशेड मध्ये येतं त्यांना हा ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे आपण फॉर्म भरताना जे गाव निवडलं होतं त्यावेळेस तुम्हाला सांगितलं ला, लागतंय का नाही तर त्याचा नमुना तुम्हाला इथं द्यावा लागेल त्यानंतर शेतजमीन विहीर पाण्याचा पंप जर सामायिक असेल तर इतर भागीदारांचे ना हरकत प्रमाणपत्र हे जर सामायिक असेल तर त्याचं ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला बनवायचं आहे जे आपण पहिल्या मध्ये सुद्धा पाहिलं होतं दोनशे रुपयाचं म्हणजे दोनशे रुपयाच्या स्टॅम्पवरती शंभर शंभर रुपयाचे दोन स्टॅम्प वरती सुद्धा तुम्ही बनवू शकता त्यानंतर जर अनुसूचित जाती जमातीचं जा असेल तर कास्ट सर्टिफिकेट तीन नंबरला अपलोड करायचे अशा पद्धतीने कागदपत्र अपलोड करायचे आहेत आणि अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचा आहे त्यानंतर इथे पहा रिफ्रेश करू नका कोणतंही कीबोर्डचं बटन दाबू नका असं सांगितले तर ओके बटनावरती इथे क्लिक करायचंय त्यानंतर आपण बरोबर खरोखर अशी नोंदणी करत आहात का हे विचारलं जाईल तर ओके बटनावरती क्लिक करायचा त्यानंतर आपण इथे विचारले रिफ्रेश करू नका तर ओके ओके केल्यानंतर पाहू शकता आपला जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट झालेला आहे सबमिट करण्यापूर्वी लक्षात ठेवा व्यवस्थित सगळी माहिती भरा परत फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही बदल करता येणार नाही तर इथे पहा सगळी लाभार्थी क्रमांक दाखवेल लाभार्थ्याचं नाव दाखवेल आधार कार्ड क्रमांक दाखवेल भ्रमणध्वनी मोबाईल नंबर दाखवेल आणि अर्ज कधी केलेला आहे त्याची दिनांक सुद्धा दाखवेल इथे प्रिंट करा ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे याची प्रिंट काढायची आणि शेतकऱ्याला ही प्रिंट द्यायची आहे तुम्ही स्वतः भरत असाल तर ही कुठून तरी प्रिंट तुम्ही काढून ठेवा ही प्रिंट तुम्हाला जपून ठेवायची आहे काही दिवसांनी तुम्हाला पेमेंट करण्यासाठी ऑप्शन दिला जाणार आहे तर तुमचा फॉर्म बरोबर असेल तर काही दिवसांनी पेमेंट करण्याचा ऑप्शन सुद्धा येईल त्यावरती आपण नंतर व्हिडिओ बनवणार आहे आता याचा स्टेटस पाहण्यासाठी इथे पहा लाभार्थी सुविधा वरती गेल्यानंतर अर्ज करा हा ऑप्शन त्याच्या खाली अर्जाचा सद्यस्थिती वरती क्लिक करायचं जो दोन नंबरचा ऑप्शन आहे ज्यामध्ये लाभार्थी क्रमांक शोधा इथे आपण जो काही आता नंबर आपल्याला भेटलेला होता तो इथे टाकून शोधा ऑप्शन जसं तुम्ही क्लिक करा तर अर्जाची स्थिती अर्जाचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला इथं दिसेल लाभार्थी क्रमांक जिल्हा लाभार्थ्याचं नाव आधार कार्ड क्रमांक का भ्रमणध्वनी अर्जाची दिनांक अर्ज कधी केलेला आहे सध्या स्थिती आता काय आहे एवण अर्ज आपण सादर केलेला आहे असं दाखवत आहे अशाच पद्धतीने अर्जाचा प्रकार आणि क्षमता तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्टेटस तुम्ही चेक करू शकता काही दिवसाने तुम्हाला पेमेंटचा ऑप्शनचा येईल ते पेमेंट सुद्धा तुम्ही या ऑप्शन मध्ये जाऊन करू शकता इथे ऑप्शन दिलेला आहे इथे पहा लाभार्थी सुविधा आणि जर तुम्हाला मेसेज आला तर तीन नंबरचा देयकाची रक्कम भरा रक्कम भरा लाभार्थी क्रमांक टाकून शोधा ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं जे काही पेमेंट आहे ते पेमेंट इथून होणार आहे पण ते कधी होणार आहे तुमचा फॉर्म बरोबर असेल आणि तुम्हाला मेसेज आला की पेमेंटचा भरणा करा त्यावेळेस तुम्हाला हे पेमेंटचा भरणा करायचा आहे एक वीस हजारापर्यंतची रक्कम असते म्हणजे दहा टक्के रक्कम किंवा पाच टक्के रक्कम तुम्हाला भरावी लागेल अशा पद्धतीने संपूर्ण फॉर्म भरायचा होता हा व्हिडिओ शेतकऱ्यांना शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ऑटो तो पूरी टोटल हो गई मैडम अब आप टैक्सी बुला लो ऑनलाइन अभी इतनी बारिश में हम यहाँ नहीं रुक सकते अब अब हम जा रहे अब आप जाओ और आपका ऊपर वाला जाने क्या नखरे वाली लड़की जूते बिगने के चक्कर में ऑटो से उतर ही नहीं रही है परेशान कर दिया है Excuse me. मैं उस तरफ वॉक करके रहा था अगर आप चाहें तो मेरे साथ चल सकते हैं। आप, आप तो आपके जूते में रख सकता हूं मेरे पॉकेट में सेफ रहेंगे संभाल ना थैंक यू अब मुझे संभालने की ना ट्राई भी मत करना और दो गज दूर हाँ कर देना छोटी मोटी गलतियों को माफ इतना सबसे है सन कर दे कर देना छोटी मोटी गलतियों को माफ इतना सबस एहसान कर दे तू जो है नाराज मेरी सांसें ना चले मान जा तू जी जीना ये आसान कर दे तू खोल मेरे दिल को और ले ले तलाशी कोई भी मिलेगा ना

चलू के <laughs> थे। yes. तो इतनी देर से क्यों नहीं बताया क्या बता कि मैं उस वाली लड़की को ढूंढने के लिए आया और एक बात बताऊं, तब तो वो हार्ट ब्रेक थी वो हार्ट अटैक आया दिखता जो प्यार मुझे मेरी आंखों में भी तुझे दिखता है क्या तेरी